सुनील खाबिया हे आमचे अतिशय चांगले मित्र आहेत. आम्ही दररोज वॉक करतो. आमचा दररोज भेटण्याचा आणि कट्टा आहे चहा पाणी करण्याचा बीच वॉकर्सचा. तर ते आमचे अतिशय चांगले मित्र आहेत. त्यांनी आज त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून, सद्भावना सेवा ट्रस्टच्या माध्यमातून वॉक फॉर हिंदू हृदय सम्राट अतिशय चांगला उपक्रम त्यांनी इथे राबवला आहे. मी त्यांचा एक मित्र म्हणून, बीच वॉकर म्हणून त्यांना शुभेच्छा देतो आणि वॉकेथॉनच्या माध्यमातून आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं ठेवावं, त्याचबरोबर हिंदू हृदय सम्राटांचे विचार पण आपण आत्मसात करावे, जे प्रेरणादायी आहेत, हिंदूंना निडर बनवणारे आहेत आणि स्वाभिमान जागवणारे आहेत. तर मला असं वाटतं की सुनील खाबियांनी हा जो उपक्रम केला आहे तो खूप स्तुत्य आहे. त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आज तो यशस्वी झालेला आहे आणि मी त्यांचं स्वागत करतो.
आता तुम्ही दररोज बीचवर वॉक करण्यासाठी जाता, दररोजच्या वॉकमध्ये आणि आजच्या बीच वॉकमध्ये जुहू बीचवर काय वेगळं पाहायला मिळतं?
दररोजचा वॉक हा रुटीन वॉक असतो. आज हा वॉक फॉर हिंदू हृदय सम्राट आहे. हिंदू हृदय सम्राटांचं जीवन आणि कार्य अतिशय प्रेरणादायी आहे आणि अशा एका व्यक्तीच्या सन्मानार्थ जेव्हा वॉक करतो, त्यामध्ये त्यावेळेस शरीरामध्ये एक वेगळी चेतना येते आणि दररोजच्या वॉकपेक्षा हा वॉक वेगळा असतो.